विनंती आहे की आम्हाला फक्त चतुर्थ श्रेणी पाहिजे. या एकच मागणीसाठी आज आम्ही एकवीस दिवस झाले संविधान चौकामध्ये आंदोलन करीत आहोत आणि आमच्या सोबतीला राज्यभरातील महसूल सेवक आहेत. आम्ही महसूल सेवक जे आधीचे कोतवाल, आम्ही पहिले अगोदर वेतनी होतो, परंतु शासनाच्या काही त्रुट्यामुळे, चुकामुळे आम्हाला मानधनी करण्यात आले. आज पंधरा हजार जो मानधन मिळतो आम्हाला, त्या पंधरा हजारमध्ये आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह होत नाही आणि उदरनिर्वाह तर सोडा, पण मुलांचे शिक्षण, आईवडिलांचं दवा दवा दवाखानं, हे दवाखाने करता करताच आमचे पंधरा हजार संपून जातात. या तोडग्या मानधनामुळे आज आमचे आयुष्य असे झाले आहे की आम्हाला उपासमारसुद्धा सहन करावे लागत आहे. आणि हा पद आम्ही शासनाला महसूल गोळा करून देतो. आज आमचा महसूल सेवक हा जवळपास चाळीस ते पंचेचाळीस पर्सेंट शासनाला महसूल गोळा करून देतो आणि शासनाचे शेवटचा कणा म्हणून आज आमचा पद निर्माण केलेला आहे. आणि ह्या पदाला आम्ही जवळपास साठ वर्षापासूनची मागणी आहे ही की आम्हाला चतुर्थ श्रेणी द्यावी, परंतु आजतागायत कोणत्याही सरकारने आम्हाला चतुर्थ श्रेणी बहाल केलेली नाही व ह्या चतुर्थ श्रेणीच्या मागणीसाठी आम्ही आता बावीसवा दिवस झाला इथं संविधान चौक नागपूर इथे विदर्भातर्फे लावलेलं आंदोलन आज राज्यस्तरीय झालेलं आहे आणि राज्यभरातील महसूल सेवक या आंदोलनाला पाठिंबा देत आहे. आजपर्यंत आम्ही शांततेच्या मार्गाने आणि बिलकुल आणि शांततेच्याच मार्गाने समजा की आम्ही आंदोलन करीत आहोत, पण आता आमची सहनशीलतेचा अंत झालेला आहे आणि आम्ही उद्यापासून, उद्या चार तारखेपासून आम्ही संविधान चौक इथे मी स्वतः माझ्या अखत्यारीत बेमुदत अन्नत्याग आंदोलन करणार आहे.
बोलायचं.